जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गजा मारणे पुण्यातील कुख्यात गँगस्टर म्हणून गुन्हेगारी क्षेत्रात दहशत निर्माण करण्याचा त्याचा कायमच प्रयत्न असतो. मात्र पोलिसांनी अटक केल्यावर येरवडा कारागृहात स्थानिक गुंड आरोपींसोबत राहणं त्याला कमीपणाचं वाटतं. त्यामुळे त्याला येरवडा कारागृह नकोसं वाटत होतं. ही गोष्ट पोलीस आयुक्तांना समजल्यावर त्याला सांगली कारागृहातून पुन्हा येरवडा कारागृहात आणण्यात आलंय, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत म्हणजेच मोक्का कारवाई करण्यात आलेला कुख्यात गजानन उर्फ गजा मारणेला येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात घेऊन जाताना पोलिसांसमक्ष एका ढाब्यावर मारणं आणि त्याच्या साथीदारांची मटण पार्टी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणाची गंभीर दखल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतली असून त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या एक सहाय्यक निरीक्षकासह 4 पोलीस अंमलदारांचे निलंबन करण्याचा निर्णय आयुक्तांनी घेतला आहे. कोथरूडमधील एका तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी मारणेसह अन्य काही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात मारणे टोळीवर मोक्का लावण्यात आला आहे. ते सर्व आरोपी सध्या येरवडा कारागृहातच आहेत. मात्र पुणे पोलिसांनी एक महिन्यापूर्वी मारणेला सांगली कारागृहात स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार गुन्हे शाखेचे एक पथक त्याला बंदोबस्तात सांगलीला घेऊन चाललं होतं. त्यावेळी हा धक्कादायक प्रकार घडलाय. पोलिसांची वाहने पुण्यातून बाहेर पडतानाच त्यांना त्यांचा 2 फॉर्च्युनर, एक थार आणि अन्य एका गाडीनं पाठलाग सुरू केला. पोलीस साताऱ्यात आल्यानंतर महामार्गावरील एका प्रसिद्ध ढाब्यावर थांबले. ढाब्यावर कर्मचाऱ्यांनी जेवण केलं. त्यावेळी पोलिसांच्या पाठीमागून 4 वाहनातून आलेल्या व्यक्तीही तेथे दाखल झाल्या. त्या व्यक्ती मारणेचे समर्थक कार्यकर्ते असल्याचं स्पष्ट झालं. त्यामध्ये पोलीस रेकॉर्डवरील काही सराईत गुन्हेगारांचाही समावेश होता.